आता जेवता जेवता तो पडला. तुम्ही पाहता ही सगळी शहाण्णव लोक, आता आपली जेवढी बेघर लोक आहेत. हे ताट गेले तिकडे सलमान, ताट उधरलं. जय शिवराय. आत्ता तारीख आहे सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस, दुपारची जेवणाची पंगत वाढायला घेतली ना. काळ्या कायमच गोळ्या चालू तरी फिटून कधी पडत सांगते नाही. आता जेवता जेवता तो पडला. तुम्ही पाहता ही सगळी शहाण्णव लोक, आता आपली जेवढी बेघर लोक आहेत तेवढे आनंदामध्ये जेवण करतायत. आज यांना आपलं म्हणणारं कोणी नाही. ह्या बिचाऱ्या पोराला लाफा मारल्यामुळं व्यवस्थित खाता पण येत नाही, तरी तो त्याच्या जिद्दीने आज आपल्या परिवारात आहे म्हणून तो एक आनंदामध्ये राहतोय. काय झालं काळ्या? तर अशा याच्यामध्ये काम करावं लागतं. काम समजून घ्या. पाच मिनिटाचं किंवा दोन मिनिटाची रील पाहणं सोपं आहे. त्या ठिकाणी येऊन एकदा काम पहा. आता नवीन दोन हजार सव्वीस चालू होतंय. आज पण आपण सगळ्यांच्या मदतीने आज काम करतोय. झाला का बरं? सोडू का आता? आज याच्यामध्ये काम करावं लागतंय. बस जरा पाच मिनिटं बस. तुम्ही पाहते सगळेजण आता जेवायला बसलेत. दुपारची जेवणाची पंगत आहे आणि पंगत असो किंवा नसो, आज पंगत नाही कोणाची. दुपारी जेवण असंच असतं, पाटावरच असतं. संध्याकाळी पंगत आहे. हा जेवतो तर चला. हा बाबा,
मला आता डिस्चार्ज.
हे बघ, हे पायाला अशी जखम झालेली इथं खाली. तर अशा याच्यात पण ड्रेसिंग वगैरे हे करून
आपला अक्षय कुमार, अक्षय कुमार.
सगळेजण आता जेवण वगैरे. हा क्या करू खाने का?
खाना मुंह में.
खाऊ तू खा पहिला, बाद में खाएंगे. नाही तू खा. तर छत्रपती शिवरायांच्या मूर्ती पुढे सगळेजण आनंदात जेवतात. ए भात आण ना इथं. तर चला, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. आपण कधी आले तर आपल्या हाताने दोन घास यांना वाढा. सकाळची आंघोळ असेल किंवा कपडे बदलणं असेल, नख कापणं असेल, सगळं हाताने करून घ्यावं लागतं असं याच्यामध्ये. कारण का मनोरुग्ण आहेत, अंध अपंग लोक आहेत, अनाथ छोटे मुलं आहेत, लक्ष भरपूर द्यावं लागतं. तर आले तर तुमच्या हाताने एकदा जेवण वाढा. नंबर सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजी.